नमस्कार, आपण पाहता star maharashtra news. यशवंत सहकार कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सध्या सर्व धामधूम सुरू असून केसनंदमधून ओबीसी प्रवर्गामधून संतोष पोपट हरगुडे नारळ्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तर काय सांगाल आपण, आपण का निवडणूक लढवतात?
मी नमस्कार, मी संतोष पोपट हरगुडे, माजी उपसरपंच केसनंद. मी खरं पाहिलं तर यशवंत सहकारी साखर कारखाना निवडणूक नारळ याचे नाव लढवत आहे. खऱ्या अर्थानं यशवंत सहकारी कारखान्याचा भौगोलिक परिसर पाहता न दोन प परिसरामध्ये कारखाना विभागला गेलेला आहे. प्रामुख्यानं नदी पलीकडचा एक पट्टा आणि नदी अलीकडचा एक पट्टा असं दोन पट्ट्यामध्ये कारखान्याचा परिसर आहे. आणि त्यामध्ये आत्तापर्यंत एकोणीसशे सदुसष्टपासून कारखान्याची निर्मिती झाली आणि त्या निर्मितीमध्ये आत्तापर्यंत जे जे संचालक मंडळ निवडून गेलं त्यामध्ये कायम स्वरूपी आमच्या केसनंद असेल, वाघोली असेल, लोहगाव असेल, वडगाव शिंदे असेल, त्याचप्रमाणे आवळवाडी असेल, अशी अनेक गावं आणि त्यामध्ये आत्तापर्यंत एकाही संचालक मंडळामध्ये एकाही सभासदाला संधी मिळाली नाही. म्हणून मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व सभासद आणि केसनंद ग्रामस्थांच्या मदतीने आणि सर्व तरुणांच्या सहकार्यानं या निवडणुकीत उभं राहण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला.
आजवर शेतकरी बांधवांसाठी आपण काय काय कामं केलीत?
आत्तापर्यंत माझ्या सामाजिक जीवनामध्ये मी अनेक शेतकऱ्यांच्यासाठी, परिसरातील सभासदांसाठी अनेक कामं केली. त्यामध्ये विजेचा प्रश्न असेल, उन्हाळ्यामध्ये कायमस्वरूपी ट्रान्सफॉर्मरचा डी पी जाळण्याचा प्रश्न असतो. हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी अनेक वेळा अनेक एक ठिकाणी अनेक का शेतकऱ्यांना बरोबर घेऊन शासन दरबारी डी पी ट्रान्सफॉर्मर मिळवण्याचं काम केलं. त्यामध्ये लाईनची बऱ्यापैकी कामं सर्व या ठिकाणी मी केली. आणि जास्त म्हणजे मी शेतकऱ्यांचे जे पाणंद रस्त्याचे रस्त्याचे प्रश्न असतील त्यामध्ये विशेषतः वाहतुकीचे प्रश्न आणि एक ट्रॅक्टर खचण्याचे प प्रश्न असतील आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा शे वाहतूक कामगारांची ट्रॅक्टर चालकांची सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी गैरसोय व्हायची. आणि त्यासाठी मी स्वतः स्वतःचं काही काही वेळेस तर स्वतःचं जे सी बी आणि ट्रॅक्टर लावून मुरुम टाकून रस्त्याचे पाणंद रस्ते खुले करण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे.
यापूर्वी सामाजिक आणि राजकीय काय अनुभव आहे आपला?
सामाजिक आणि राजकीय पाहिलं, समाज जीवनामध्ये तर मी सुरुवातीपासूनच कायम धडपड करत राहिलेलो आहे. म्हणजे मला सुरुवातच समाजकार्याची आवडच असल्यामुळं मी एकोणीसशे चौऱ्याण्णवला दहावी पास झाल्याच्यानंतर माझी आर्थिक परिस्थिती अत्यंत खराब होती आणि माझं कौटुंबिक जीवन जर पाहिलं तर वडिलांचं क्षेत्र वर वयाच्या सहा वर्षापासून हरपलेलं होतं आणि मग त्यानंतर कुटुंबाची अख्खी जबाबदारी या ठिकाणी माझ्यावर आली, परंतु ती मी सक्षमपणे पेलली. एकोणीसशे चौऱ्याण्णव दहावी झाल्याच्यानंतर मला पुढं शिक्षण घेता नाही आलं, परंतु त्यानंतर मी एक विधायक कामामध्ये सुरुवात केली. कुटुंबाचं काम करत असताना समाजाचं काम, एक सामाजिक जीवनाची आवड लागली आणि त्यानंतर मी अनेक समाजाचे प्रश्न, त्यामध्ये तरुणांचे प्रश्न असेल, तरुणांना संघटन केलं. सुरुवात माझी विजय तरुण मंडळाच्या माध्यमातून झाली आणि त्यानंतर मी सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसच्या संघटनेमधून माझ्या कार्याला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार दहामध्ये मला सर्व तरुणांच्या संघटनेने आणि ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली मला केसनंद ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून, एक युवा उपसरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि ती संधीचं मी सोनं केलं.
दोन हजार अकरापासून कारखाना बंद आहे, तर चालू कारखाना करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आता खरं पाहिलं तर मी छोटा कार्यकर्ता आहे. तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक दिग्गज नेते आणि त्यांनी आतापर्यंत केलेली कारखान्याची वाताहत हे आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेली. आतापर्यंत पाहिलं तर अनेक बाड्या मंडळींनी कारखाना जोपर्यंत दत्तोबा कांचन होतो तोपर्यंत कारखाना सुस्थितीत होता, परंतु त्याच्यानंतर तालुक्यातील सर्व नेते, त्यातील काही एक दोन नेते जर सोडले तर बऱ्यापैकी नेत्यांनी कारखान्याचं हितही पाहिलंच नाही आणि त्यामुळं हा कारखाना अतिशय आपल्या दुरावस्थेला गेला आणि पंधरा वर्षे कारखाना बंद पडला आहे. तोपर्यंत एकही आता जे विद्यमान जे आता चुरस चाललेली कारखान्याची निवडणूक लागलेली आणि त्यामध्ये जी चढाओढ लागली, जी चढाओढ आत्ता लागली, ही चढाओढ जर कारखाना बंद पडला आणि ह्यांनी त्यावेळी जर हे प्रयत्न केले असते तर मात्र परिस्थिती वेगळी दिसली असती, कारखाना आतापर्यंत चालू झाला असता. आतापर्यंत दोन्ही पॅनलचे उमेदवार बघा, आत्ताचा जो होणारा खर्च आहे त्यांचा, हाच खर्च जर स्वइच्छेने त्यांनी कारखाना चालू करण्यासाठी दिला असता तर मात्र कारखान्याचं चित्र वेगळं दिसलं असतं. आता सभासद या दोन्ही पॅनलवरती प्रचंड नाराज आहे, परंतु नाईलाज आहे त्यांचा. माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता त्यासाठीच या ठिकाणी उभा आहे आणि शासन दरबारी मी माझ्या पद्धतीने जे जे काम होईल, जे ज्या काही शासनाच्या सुविधा शासनापर्यंत प पोहोचण्याचं काम, त्यासाठी मी स्वतःचा वेळ खर्च करून प्रयत्न करेन.
संचालकपदी निवड झाल्यानंतर कशा पद्धतीने कारभार करायला आवडेल?
अत्यंत पारदर्शक कारभार करणं हे आमच्या परिसरातील सर्व लोकांना माहिती आहे आणि म्हणूनच आमच्या गावातील दोन्ही गट तट न विसरता एकत्र येण्याचं कारणच हे की मी अत्यंत पारदर्शक कारभार करतो. माझं ब्रीदवाक्यच आहे, न खाऊंगा ना खाने दूंगा, म्हणजे मी कारभार कसा करणार आहे आणि मला जे तरुणांचं जे प्रोत्साहन मिळतंय ते ह्याच्यामुळेच मिळतंय.
या सर्व अटीतटीच्या लढतीमध्ये तुम्ही निवडून याल याची काय खात्री?
मी तर शंभर टक्के निवडून येणार आहे, म्हणूनच तर मी या ठिकाणी अपक्ष उभा आहे. कोण आज दोन्ही एवढे दिग्गज मातबर मंडळी आहेत आणि त्यांच्या विरोधात कोणी डेअरिंग करत नाही. मी जे डेअरिंग करतोय, मी जे साहस केलं आहे ते निवडून येणारच आहे म्हणून केलेलं आहे. आणि मला सर्व परिसरातील सभासदांचा, सर्व ज्येष्ठ मंडळींचा, वडीलधारी मंडळींचा आणि प्रामुख्याने तरुणांचा फार मोठा प्रचंड प्रतिसाद आहे. मी ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात मी पॅनलच्या दोन्ही पॅनलची अवस्था बघतो, त्यांना मतदार सापडत नाही आणि मी ज्या गावात जातो तिथे शंभर शंभर तरुण माझ्या स्वागतासाठी उभे असतात. हेच माझं यश आहे.
तुमच्या उमेदवारीला जरांगे पाटलांचे आशीर्वाद आहेत. आत्ता नुकतीच आपण त्यांची भेट घेतली, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
निश्चितच एक तीन चार दिवसापूर्वीच जरांगे पाटलाची आमची गाठभेट झाली. खरं पाहिलं तर आजची परिस्थिती, राजकीय परिस्थिती आपण पाहतोय, रोज टी व्हीवरती पाहतोय. आज जे चाललंय राज्यामध्ये हे फार चांगलं चाललेलं नाही, हे फार चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. जरांगे पाटलाच्या भेटीच्या निमित्ताने त्यांनी एकच सांगितलं, आपण कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, आपण आपला जो मराठा आहे, मराठ्यांचा जो हक्क आहे तो हक्क मिळवण्यासाठी आपण त्यांच्याशी लढतोय. आणि खरं पाहिलं तर मराठा आंदोलनाच्या नंतर ही कारखान्याची मला वाटतं ही पहिलीच निवडणूक या ठिकाणी निमित्ताने लागते. आणि ही निवडणूकच मी माझे सगळे सोयरे नातलग ह्यांच्या जीवावर लढतोय, मराठा मतदारांच्या जीवावर लढतोय, तरुणांच्या जीवावर लढतोय आणि ह्यातूनच माझा विजय हा निश्चित आहे. आणि मला शंभर टक्के सर्व मराठा बांधवांची, सगळे सोयऱ्यांची साथ भेटेल ही मला शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद संतोषजी, फार छान आपण आपलं मत प्रकट केलं. तर पुढील कार्यासाठी नक्कीच आमच्याकडून तुम्ही शुभेच्छा. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.